खुशखबर, सीईटीने जाचक अट काढून टाकली. पुरवणी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षेची संधी. सांगलीतील प्राध्यापकांचा पाठपुरावा. वैद्यकीय प्रवेश घेताना बारावीची पुरवणी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गृहीत धरलं जात नव्हतं. हा अडथळा आता दूर झालेला आहे. राज्य सीईटी सेलने दोन हजार पंचवीसच्या प्रवेशविषयक माहिती पुस्तिकेत पुरवणी परीक्षेबाबतचा वादग्रस्त नियम वगळला आहे. सांगलीतील प्राध्यापक नारायण उंटवाले यांनी त्यासाठी पाठपुरावा केला होता. सीईटी सेलच्या या निर्णयामुळे शेकडो विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेत नीटमध्ये बोर्डाच्या पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला होता. बारावी परीक्षेत अपेक्षापेक्षा कमी गुण मिळालेले विद्यार्थी पुढील पुरवणी परीक्षेला बसतात, जास्त अभ्यास करून जास्त गुण मिळवतात. पण हे विद्यार्थी पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा आक्षेप घेत सीईटी सेलने त्यांना नीटसाठी प्रवेश नाकारला आणि याविरोधात प्राध्यापक उंटवाले यांनी शासनाकडे तसेच राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे दाद मागितली. त्यावर राज्यपालांनी तातडीनं कार्यवाहीचे निर्देश दिले. सीईटी सेलने यावर कार्यवाही करीत हा नियम रद्द केला. विद्यार्थ्यांनी पुरवणी परीक्षेद्वारे जास्त गुण मिळवले तरी त्यांना नीटला प्रवेश देण्यास कळवलेला आहे. सन दोन हजार पंचवीसच्या माहिती पत्रिकेतून पुरवणी परीक्षेची जाचक अट काढून टाकली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.